नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी आंब्याच्या बागेत गेला आहात का आंबे चोरायला, तेही रात्रीच्या वेळी? आपली आजची कथा यावरच आहे. गावातली पोरं रात्रीच्या वेळी आंबे चोरायला बागेत जातात आणि विनयला आंब्याच्या त्या झाडाखाली असं काही दिसतं ज्याने तो पूर्ण घामाघूम झाला आणि पळत सुटला. चला तर मग ऐकूयात काय दिसलं विनयला त्या आंब्याच्या झाडाखाली. त्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी चॅनेलला सबस्क्राईब करा. विनय पटापट त्याची बॅग भरत होता. खूप वर्षाने तो आज गावी चालला होता. कोकणात रत्नागिरी मालगुंड येथे आडीचा खोंडा असे त्याच्या गावाचे नाव. मोजून फक्त सात घरं, तीसुद्धा लांब लांब. प्रत्येक घरासमोर शेणानं सारवलेलं अंगण आणि अंगणात चाफ्याचे झाड आणि नजर जाईल तिथपर्यंत पसरलेली हापूस आंब्यांची कलमे, काजूच्या बागा, फणसाची झाडे. गाव कसा पूर्ण रानमेवाने भरला होता. विनयने जाता जाता त्याच्या बॅगमध्ये त्याच्या आईने सांगितल्याप्रमाणे लसूण भरले. असं मानलं जातं की लसूणच्या वासाने कुठलीही वाईट शक्ती आपल्याजवळ येत नाही. विनयचा मात्र यावर विश्वास नव्हता. तो हनुमानाचा भक्त होता. रात्रीची फास्ट कोकण कन्या रेल्वेची तिकीट काढली होती. सकाळी सहा वाजता रत्नागिरीला पोहोचला. तिथे स्टेशनला वस्ती केली, कारण सकाळी आठ शिवाय बस मिळणार नव्हती. गावी पोहोचल्यावर काय काय करायचे हे तो मनात ठरवत होता. गावी आल्यावर सगळं कसं मजेत चालू होतं. विनयचे आईबाबासुद्धा तो आल्यामुळे खूप खुश होते. कधी या रानात जा, कधी त्या रानात जा, कधी जांभूळ तर कधी करवंद खा असे चालू होतं. रात्री विनय आणि त्याच्या गावचे मित्र बाहेर अंगणात झोपत असे. घुबडाचा आवाज, मध्येच जंगलातून चुकलेला पालापाचोळाचा आवाज व त्यात चारी बाजूंनी जंगल, पूर्ण गाव अंधाराने खाऊन टाकल्यासारखं. ह्या सगळ्या वातावरणामुळे चाललेल्या त्यांच्या भूतांच्या गोष्टी अजूनच भीतीदायक वाटत होत्या. त्यात उद्या सगळेजण आंबे चोरायला साळवी खोतच्या बागेत जाणार होते. पण नेहमी सोबत येणारा मोहित तो यायला तयार नव्हता. काहीतरी होतं, तो त्याला घाबरत होता. गावच्या सगळ्यांना ते माहीत होतं, पण मोहित घाबरट असल्याने तो घरी गेला. हा असा का गेला ते विनयला समजलं नाही. त्यांनी बाकीच्या मित्रांना विचारले असता रवी बोलला की साळवी खोतच्या बागेला लागूनच रखमाची बाग आहे. दरवर्षी खूप लागायची तिची बाग. ती स्वतः बाग राखत असे. ती बाग राखायला गुरकानाही ठेवायची, म्हणून सगळ्यांची नजर तिच्या बागेवर असायची. तिला मूळ बाळ नव्हते. ती स्वतःच्या मुलांप्रमाणे ती बाग जपायची. एक दिवस काही आंबाचोर तिच्या बागेत घुसले. तिने प्रतिकार केले असता तिला तिच्याच बागेत मारून आंब्याच्या झाडाला बांधून ठेवले आणि आता तिचं भूत तिथे असतं बागेची राखण करत.
विनयला रात्रभर झोप लागली नाही. खरंच भूतं असतात का आणि ती बाग रखमाचं भूत खरंच राखत असेल का, असे त्याला प्रश्न पडले. सकाळी पहाट व्हायच्या आत विनय आणि त्याचे मित्र निघाले आंबे चोरायला. विनयला खूप उत्सुकता होती, कारण त्याला रखमाची बाग बघायची होती. साळवी खोत त्याच्या बागेत गुरखा ठेवत नसे आणि ठेवलास तर रखमाच्या भीतीने तो पळून जात. उजडायला आले असले तरी रस्त्यावर असलेल्या दुतर्फा झाडांमुळे खूप अंधार होता. मध्येच पालापाचोळांचा आवाज येई. सगळ्यांनी सोबत गिरकी, झेला व जाड पिशव्या घेतल्या होत्याच व सोबत अंगारा, लसूणसुद्धा घेतले होते. लपून छपून झाडाझुडपातून ते सगळेजण साळवी खोताच्या बागेत घुसले. ज्याला जो दिसेल तो आंबा पटापट घ्यायचा आणि निघायचं असं ठरलं होतं. पण विनयचं मात्र लक्ष रखमाच्या बागेकडे होतं. सगळ्यांना सोडून तो रखमाच्या बागेकडे गेला. साळवी खोतच्या बागेचा जो चिऱ्याचा बांध होता त्याला लागूनच रखमाची बाग होती. बाग बघताच त्याच्या तोंडातून वा असा शब्द निघाला. किती सुंदर फुलली होती बाग. आंबेच आंबे आणि नवीन लहान कलमेसुद्धा आली होती. आत जाऊन घेऊनच येतो आंबे आणि दाखवतोच सगळ्यांना. कोण ती रखमा, तिचं भूत म्हणे बाग राखतं, असं काहीही नसतं, असं स्वतःशीच बोलला आणि बांधाला धरून बागेत उडी मारणार तेवढ्यात काहीतरी खूप जोरात त्याच्या अगदी समोरून धावत गेलं आणि आंब्याच्या एका झाडाखाली जाऊन थांबलं. तसा तो शॉक लागल्यासारखा मागे झाला. त्याने पाहिलं की आंब्याच्या झाडाखाली कोणीतरी उभं आहे. तो पाहतच राहिला आणि तेवढ्यात त्याचे मित्र आले आणि तू इथे काय करतोयस, चल लवकर असं बोलून त्याला खेचत घेऊन गेले. गावात आल्यावर विनयला सगळेजण खूप ओरडत होते, पण त्याचं लक्ष कोणाच्याही बोलण्याकडे नव्हतं. तो उठला आणि धावतच मोहितच्या घरी गेला. मोहितला घेऊन तो घरासमोरील काजूच्या झाडाजवळ जाऊन बसला. मोहित, खरं खरं सांग, तुला काय माहीत आहे रखमाच्या बागेबद्दल? तू पाहिलंस का तिला? एवढा घाबरतोस का? तो आधी सांगतच नव्हता. विनयने त्याला मैत्रीची शपथ घातली तेव्हा कुठे तो सांगायला लागला. मोहित बोलला, मी मामाकडून घरी यायला निघालो होतो. मामाकडे जाण्या येण्याचा रस्ता रखमाच्या बागेच्या इथूनच होता. मामा बोलला, थांब, एवढ्या रात्री नको जाऊ. पण मी ऐकलं नाही. मला वाटलं सायकल आहे, मी पटापट जाईन. आणि नेमकी माझी सायकल रखमाच्या बागेजवळच येऊन पंक्चर झाली. तसा मी घाबरलो. शेवटी मी देवाचं नाव घेऊन सायकल हातात घेऊन चालू लागलो. मी खूपच घाबरलो होतो. राहून राहून वाटत होतं की मामाचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं.
तेवढ्यात, ए थांब, कुठे चाललास? आंबं नग का तुला? बापरे, काळीज बाहेर येतं का असं वाटलं. घाबरून तिकडेच गेली मी. जागचा हलताच येईना मला. आवाज बरोबर रखमाच्या बागेतून आला होता आणि माझं दुर्दैव एवढं की ती बरोबर माझ्या समोरच होती. आंब्याच्या झाडाला उलटी लटकलेली, पाय वर डोकं खाली अशी लटकलेली, लांब केस, डोळे तर नव्हतेच, नुसते खड्डे होते. मी बेहोश होऊन तिथेच पडलो. मला घरच्यांनी सकाळी शोधलं आणि घरी आणलं. विनय मोहितला विचारतो की सहसा भूतं कोणाला सोडत नाही असं ऐकलं आहे मी आईकडून, पण एवढं होऊन सुद्धा तू कसा वाचलास? विनय, जसं अनोळखी ठिकाणी भयानक वातावरणात कोणी तुम्हाला आवाज दिला असता मागे वळून बघायचे नसते, बरोबर ना? एवढं तर तू मानतोस. पण मला जेव्हा आवाज आला तेव्हा जे होतं ते माझ्या समोर होतं, मागे नाही. आणि तिने मला काही केलं नाही, कारण मी तिच्या हद्दीच्या बाहेर होतो. तिची हद्द तिच्या बागेपुरतीच आहे. आणि हो, हे मी कोणालाच अजूनपर्यंत सांगितलं नाही, कारण कोणाला विश्वास बसला नसता. पण तू का मला हे सगळं विचारत आहेस? त्यावर विनय म्हणतो, साळवी खोतच्या बागेत आज आंबे चोरायला गेलो होतो, तेव्हा रखमाची बाग बघायला गेलो कोणालाही न सांगता. तिथे मी पाहिले तिला झाडाखाली उभी होती. मी पाहिले ज्या आंब्याच्या झाडाखाली ती उभी होती ते झाड इतर झाडांपेक्षा खूप मोठं तर होतंच, पण आंबेसुद्धा खूप होते त्याला. विनय, तू तेच झाड पाहिलंस जिथे तिला मारलं होतं. आता ते झाड तिचं घर आहे. विनय पूर्ण घाबरून गेला. भूतं असतात यावर विश्वास करावं की नाही हे त्याला समजत नव्हतं. परत जावं मुंबईला असं त्याला वाटू लागलं. दुपारचं जेवण झाल्यावर विनय असाच एकटक घरात भिंतीवर असलेल्या मारुतीच्या फोटोकडे बघत बसला होता. आईने विचारले, काय झाले तुला, असा का बघतोयस फोटोला? तेव्हा त्याने आईला विचारले, आई, भूत असतात का ग? आणि असतात तर का असतात? जिथे देव असतो तिथे राक्षस असणारच. आणि माणसं स्वतःच्या इच्छा स्वतः पूर्ण करू शकतो तसं राक्षसाचं नसतं. ते स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सावध शोधत असतात, कारण त्याशिवाय त्यांना मुक्ती मिळत नसते. आईचं हे बोलणं ऐकून तो आता जरा भानावर आला. आपण मारुती देवाचे भक्त असून असा मुंबईला पळून जायचा विचार करत होतो. त्याला त्याचीच लाज वाटली. विनय रात्रीचं जेवण लवकर आटपून आईबाबांना झोपायला जातो सांगून घराच्या मागच्या दरवाजाने थेट जंगलात जायला निघाला. हो, तो रखमाच्या बागेत चालला होता. त्याला रखमाला मुक्ती द्यायची होती. कशी ती त्याला माहीत नव्हती, पण मारुतीवर विश्वास होता. असा तो पहिल्यांदाच एकटा एवढ्या रात्रीचा जंगलात चालला होता. थोड्याच वेळात तो रखमाच्या बागेजवळ पोहोचला.
बागेजवळ पोहोचून सुद्धा त्याला आत जाता येत नव्हतं. आंब घ्यायला आला का रे तू माझं? असं अचानक आलेल्या भसाड आवाजाने तो क्षणभर घाबरला. एक क्षण वाटले त्याला, उगाच आलो परत, जिवंत मी जाईन ना घरी. पण दुसऱ्या क्षणी त्याने रखमाला आवाज दिला, मी विनय आहे, तुला मुक्ती द्यायला आलो आहे. खूप भयानक हास्याचा आवाज पूर्ण बागेत घुमला. मुक्ती आणि मला, ती पण तू देणार व्हय? तुझ्या वाटेन निघ, नाहीतर मरशील. विनय मनातल्या मनात, ही नुसती मला जायला सांगते, पण का? तो सरळ बागेत उडी मारतो तशी ती त्याच्या अंगावर धावून आली. पण क्षणार्धात ती मागे उलट्या पायाने पळत जाऊन आंब्याच्या झाडाला लटकली. तशीच, जसा मोहितने सांगितलं होतं तशीच. विनय तिचं रूप पाहून घाबरला, पण त्याची भीती त्याने चेहऱ्यावर दाखवली नाही. विनयला समजायला वेळ नाही लागला की ती त्याच्यापासून का पळते आहे. मारुतीचं लॉकेट गळ्यात होतं आणि मनात भक्ती होती म्हणून, नाहीतर तिच्या हद्दीत येऊन सुद्धा तो एवढ्या वेळ जिवंत कसा राहू शकला असता. रखमा वेगवेगळे प्रकार करून त्याला घाबरवत होती. झाडावरून उलटं होऊन चालणं, वेगवेगळे आवाज काढणं. विनय तर बघतच बसला होता. हिला जर मुक्ती द्यायची असेल तर तिला तिच्या हद्दीतून बाहेर काढावं लागेल, पण कसं? मनाशी काहीतरी ठरवून तो धावला झाडावरचे आंबे घ्यायला आणि तेवढ्यात रखमाने त्याला पाहिले आणि तिने तिच्या अमानवीय शक्तीने त्याला जोरात उचलून दोन वेळा फेकलं आणि तिसऱ्यांदा तो पडणारच होता की रखमाने त्याला वाचवलं. हो, तिने त्याला वाचवलं आणि उलटे हात व पाय करून ती झाडाखाली जाऊन बसली. एकटक कुठेतरी बघत होती ती. आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन विनयने धावत जाऊन झाडावरचे आंबे काढले आणि जमेल तेवढ्या वेगाने ते बांधाबाहेर फेकले. तेवढ्यात तिने पाहिले व ती आंबे पकडणार तोपर्यंत ते बांधाबाहेर पडले होते आणि नकळत तीसुद्धा. आणि इथे विनयने त्याच्या गळ्यातले मारुतीचे लॉकेट काढून आंब्याच्या झाडावर टाकले आणि क्षणात ते आंब्याचे झाड जळू लागले. एकीकडे दिवस उजळत होता आणि दुसरीकडे रखमाला विनयमुळे मुक्ती मिळाली होती. विनय आता घरी आला होता. त्याला खूप लागले होते. जे जे घडले ते सगळं त्याने आईबाबांना सांगितलं. रखमाने त्याला का वाचवले याचे उत्तर त्याला अजून नव्हते मिळाले. हळूहळू ही बातमी संपूर्ण गावात पसरली आणि साळवी खोत विनयला भेटायला आला. येणारच, कारण आता त्याचं नुकसान होणार नव्हतं. इथे विनयची आई रडत रडत बोलली की माझ्या पोराला काही झालं असतं ना तर मी सोडलं नसतं त्या रखमाला. विनयच्या कानावर आईचे हे शब्द पडताच तो धावत रखमाच्या बागेत गेला आणि जिथे रखमाने त्याला वाचवलं होतं तिथे एक छोटंसं आंब्याचं कलम होतं.
तर मित्रांनो, ही छोटीशी भयकथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या कथेमध्ये. धन्यवाद.